नमस्कार मित्रांनो, संभाजी महाराज कसे पकडले गेले? गद्दारांनी जर का मुघल सैन्याला मदत केली नसती तर आपले छत्रपती संभाजी महाराज कधीही त्या मुघलांच्या हाती सापडले नसते. आपलीच माणसे गद्दार होती म्हणून संभाजी महाराजांना चाळीस दिवस अतोनात हाल सहन करावे लागले, तरीही ते त्या मुघली सैन्यापुढे वाकले नाही. तर राजे पकडले कसे गेले याविषयी थोडीशी माहिती मी सांगणार आहे. छत्रपती संभाजी महाराज पन्हाळगडावरती आले होते. हाच तोच पन्हाळा ज्याच्याशी राजांच्या आठवणी जखडल्या होत्या. इथेच आबासाहेबांची म्हणजेच छत्रपती शिवरायांची आणि शंभूराजाची शेवटची भेट झाली होती. शिवपिंडीचे दर्शन करून बालेकिल्ल्याच्या सदरेवर आलेल्या शंभूराजांच्या मनामध्ये विचारांचं काहूर माजलेलं होतं. सज्जकोटीच्या किल्ल्यावरनं दिसणारा कोल्हापूर आणि ज्योतिबाचा परिसर बघताना राजांनी मालोजीबाबा घोरपडेंना विचारलं, कोल्हापुरात मुघलांची हालचाल काय चालू आहे? तेव्हा मालोजीबाबा शंभूराजांना सांगू लागले, विजापूर पडल्यावर गोवळकोंड्याच्या मुकबर खानाला खानाला किताब देऊन नामजात केलेलं आहे. बादशहानं तो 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 आपल्या पन्हाळ्यावरती डोळा ठेवून आहे. कोल्हापुरात असलेल्या मुकर्रब खानच्या याच तळावरती संभाजी राजांना कैद करण्याची गुप्त योजना आखली जात होती. पण याची शंभू राजांना जराशीही कल्पना नव्हती. आता हळूहळू दिवस ढळू लागले होते आणि सायंकाळ होऊ लागली होती. संध्याकाळचा प्रहार सुरू होताच पन्हाळगडाचे दरवाजे हळूहळू आता बंद होऊ लागले होते. गडाच्या पायथ्याशी असलेल्या झोपड्यांमध्ये आता दिवे पेटू लागले होते. ते सर्वत्र अंधार पडलेलं पण सुंदर दिसणारं असं वातावरण पाहून महाराज आता मागे वळू लागले होते. इतक्यात पायऱ्या झपाझप चढत एक तरुण मावळा वर आला. राजे गनिम आले. रायगडला वेढा पडला आहे. आपल्याला धावून लागलेला दम थांबवत आलेल्या संकटाची माहिती तो मावळा महाराजांना देत होता. अचानक राजांच्या मनामध्ये विचारांचे काहूर सुरू झाले. येसुबाई, बाळराजे, चांगोजी, जोत्याजी, पूर्ण रायगडच राजांच्या डोळ्याभोवती उभा राहिला. क्षणाचाही विलंबही न करता राजे झपाझप उतरू लागले. अगदी काहीच वेळात फौज सिद्धी झाली. त्या फौजेला राजांनी रायगडच्या रोखानं जाण्यास सांगितले. काही निवडक मावळ्यांना सोबत घेऊन शंभूराजे पन्हाळगडावरनं रायगडाच्या दिशेने जायला निघाले. पन्हाळ्यापासून बत्तीस शिराळा, वाई, महाड मार्गावरती औरंग्याच्या फौजा होत्या.
संगमेश्वर शिवाय दुसरी कोणतीही वाट नव्हती रायगड जवळ करायला. संभाजी महाराज कवी कलश तसेच इतर निवडक मावळ्यांसोबत संगमेश्वराच्या दिशेने निघाले. घोडा धावत होता, पण राजाच्या मनामध्ये मात्र विचारांचं काहूर धावत होतं. संभाजीराजांच्या सोबतीने चालणाऱ्या कवी कलशला आणि मागे धावणाऱ्या मावळ्यांना ही कल्पना नव्हती. रात्रभर कोल्हापूरच्या तळावर असणाऱ्या मुकर्रब खानला छत्रपती कुठे आहेत, सोबत किती मावळे आहेत याची सर्वच माहिती अगोदरच मिळालेली होती. आपल्या निवडक मावळ्यांसोबत संभाजी महाराज संगमेश्वरला येऊन पोहोचले. संगमेश्वरला त्यांनी सरदेसाईंच्या वाड्यामध्ये मुक्काम केला. संभाजी महाराज संगमेश्वरमध्ये आहेत आणि सोबत अगदीच निवडक मावळे आहेत. ते रायगडावर पोहोचण्याआधीच त्यांना कैद करण्याची ही चांगली संधी आहे. ही माहिती मिळालेल्या मुकर्रब खानानं संगमेश्वरच्या दिशेने धावायला सुरुवात केली. तोपर्यंत पन्हाळगडावरती मालोजीबाबा घोरपडे यांच्या कानावरती बातमी पडली. पाच हजारांची फौज घेऊन मुकर्रब खान आणि त्यांचा मुलगा शंभूराजांना कैद करण्यासाठी संगमेश्वरच्या दिशेने जात आहे. ही बातमी ऐकताच मालोजी बाबांच्या पायाखालची मातीच सरकली. त्यांच्या काळजात धस्स झालं. काहीही झालं तरी आपल्या राजाला वाचवायला हवं. म्हणून मालोजी बाबा आपला मुलगा संताजी आणि बहिर्जी घोरपडे यांना घेऊन शक्य तितक्या मावळ्यांसह संगमेश्वरच्या दिशेने लगेचच आडवाटेने जायला निघाले. मुकर्रब खानाची फौज संगमेश्वरला पोहोचण्याच्या अगोदरच मालोजी बाबा घोरपडे संगमेश्वरमध्ये येऊन दाखल झाले होते. बेफाम घोड्यांना पळवत मुकर्रब खान आणि त्यांचा मुलगा संगमेश्वरच्या वेशीमध्ये घुसले. आपल्या शंभूराजांच्या जीवाला धोका आहे ही बातमी घेऊन मालोजी बाबा दालनात पोहोचले. राजांच्या समोर येऊन उभे राहिले. राजे, इथे एक क्षणही आता थांबू नका. हत्यार घ्या आणि बाहेर पडा, असे ते शंभूराजांना सांगू लागले. पाच हजार मुघलांची फौज आता संगमेश्वरमध्ये घुसली होती. आपल्या राजापर्यंत ह्या मुघली सरदारांना पोचू द्यायचं नाही असं ठरवून मावळे त्या सैन्यावरती तुटून पडले. त्यांनी आपल्या तलवारीने त्या मुघलांच्या फौजेचे फडसे पाडायला सुरुवात केली. आपल्या मराठी स्वराज्यासाठी मालोजी बाबा घोरपडे त्या मुघलांच्या सैन्याशी त्यांच्या सैन्यात घुसून झुंज देत होते.
संभाजी महाराजांना त्या मुघलांच्या सैन्यापासून वाचवण्यासाठी जीवाच्या आकांताने लढणाऱ्या मालोजी बाबांनी शंभूराजांना नावडी नदीच्या दिशेने जाण्यासाठी स्वतः मुघलांच्या सैन्याचा निकरान सामना करण्याचे ठरवले. पण दुर्दैवाने त्या मुघलांशी लढता लढता मालोजी बाबा घोरपडे छातीवर झालेल्या असंख्य वारांनी घायाळ होऊन जमिनीवर ते कोसळले. संभाजी महाराजांना वाचवण्यासाठी मालोजी बाबा घोरपडे यांनी स्वतःचे बलिदान देखील दिलं. जागोजागी मावळे आणि मुघली सैन्याची लढाई सुरू होती. जागोजागी तलवारीचा खणखणाट ऐकून येत होता. संभाजी महाराज ही आपल्या हातातली तलवार सपासप मुघल सैन्यांवरती फिरवत होते. आता संभाजी महाराज आणि कवी कलश नावडी नदीच्या जवळ आले होते. पण पाठोपाठ ती मुकबर खानाची फौज वाऱ्याच्या वेगाने येत होती. नावडी नदीच्या काठी पोचलेल्या संभाजी महाराजांच्या कानावरती मालोजी बाबा घोरपडे धारातीर्थी पडल्याची बातमी पोहोचली. हे ऐकताच संभाजी राजाच्या हातातून तलवार खाली पडली. पाठीमागून आलेल्या हशमातून आलेला एक वार हुसकावण्यासाठी झटकन मान कलती करताना राजांच्या डोक्यावरचा टोप उडाला. राजांचा घोडा नदीपात्राच्या दिशेने बेफाम उधळला. पण पात्रात उतरावं तर संपूर्ण नदीकाठ नंग्या तलवारी घेतलेल्या हाशमांनी व्यापलेला होता. घोडा फिरवलेल्या संभाजी महाराजांना संताजी आणि बहिर्जी घोरपडे सावलीसारखे पाठीमागून येताना दिसले. त्यांना पाहताच महाराज ओरडले, इथे थांबू नका, रायगड गाठा, मिळेल ते मावळे गोळा करा आणि रायगडाला वाचवा, निघा. काळीज हेलावून गेलेले संताजी ओरडले, काहीही झालं तरी आपल्या राजाला या गनिमांच्या तावडीमध्ये सापडू देणार नाही. इतक्यात शंभूराजे म्हणाले, तुम्हाला माता जगदंबेची आण आहे, हा आमचा हुकूम आहे, इथून निघा, रायगडाकडे वळा आणि रायगडाला वाचवा. न राहून संताजी राजांना मुजरा करून पुन्हा रायगडाकडे वळले. बहिर्जीही त्यांच्या मागोमाग रायगडाकडे निघाले होते. तेथे जागोजागी देह पडले होते. संगमेश्वरच्या बाहेर जाण्याचे सर्व मार्ग आता गनिमाकडनं रोखले गेले होते. आता एकच पर्याय समोर दिसत होता, तो म्हणजे लढणे आणि लढणे. सर्वत्र नुसता तलवारींचा आवाज घुमत होता. तितक्यात कुठून तरी आलेला एक तीर कवी कलशाच्या दंडामध्ये घुसला.
त्यामुळे कवी कलश घो घोड्यावरनं खाली कोसळले. ते कोसळताना ओरडले, "राजन, मैं गिर गया." ते शब्द कानी पडताच आपल्यावर होणारे वार चुकवत राजे कवी कलशाच्या जवळ आले. शंभूराजांनी त्यांना खाली लावून काखेत वर घेतले आणि लढता लढता मरू असे काव्यात्मक पद्धतीमध्ये सांगितले. कवी कलशानं हातामध्ये घुसलेला तो तीर कधीच काढून फेकलेला होता. सर्वत्र रक्त रक्त झाले होते, पण मुठीतली हत्यारं मात्र त्यांनी सोडले नव्हते. राजांच्या आजूबाजूला आता एवढं मोगल सैनिक झालं होतं की त्यातल्या अनेकांना आता हत्यार फिरवणंही शक्य नव्हतं. संभाजीराजांच्या आजूबाजूला मोगली सैन्यांचा विळखा पडला होता. त्यांच्या जखमी अंगाभोवती आता कित्येक भाल्यांची टोक आली होती. इतक्यात त्या गर्दीतून मुकबर खानाचा मुलगा पुढे आला. तडकत्या नजरेने शंभूराजे आपल्या तलवारीकडे पाहत होते. इतक्यात त्यानं राजांना म्हटलं, "तलवार रख दो." पण राजांनी क्षणभरही हालचाल केली नाही. "रख तलवार" असं म्हणत तो मुकबर खानाचा मुलगा राजांची केसावळ हातात पकडून गदागदा हलवत म्हणाला. त्यावेळी राजांनी आपली जळजळीत नजर त्या खानावरती टाकली. ती नजर पाहून शंभू राजांच्या हातातली तलवार कधीही आपल्या मानेचा खात्मा करेल ही त्याला भीती वाटली. तो दोन पावलं मागे हटला. त्याने फौजेला सांगितलं, "पहले कैद करो, फिर हत्यार ले लो." आणि त्यानंतर लांबूनच दोरखंड फेकले गेले. राजांना कैद केले गेले. राजांच्या हातातले तलवार हिसकावून घेतली गेली. मावळे आपल्या राजांना वाचवण्यासाठी लढता लढता कोसळले होते. कवी कलश आणि संभाजी राजे मोगलांच्या कैदेत सापडले. तर दोस्तो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि.